विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. स्टेप अप अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत. काल आपण कंबाईनचा पेपर दिला, कंबाईन गट क चा पूर्व परीक्षेचा, तर बहुतेक लोकांचे प्रतिक्रिया आल्या की Polity वन ऑफ the सोपा पेपर होता. येस, त्याच्यामध्ये सोपा होता, फक्त कोणता प्रश्न वेगळा असू शकतो किंवा वेगळा वाटायला पाहिजे त्याच्यावर डिस्कशन होईल पुढच्या काही वेळामध्ये. आणि कंबाईन गट क चा अभ्यास जोरदार चालू असेल आता मुख्यचा, आणि काही लोक तुमच्यापैकी कंबाईन गट ब च्या मेन्सचा जो की आता एकोणतीस तीसच्या जूनच्या दरम्यान आहे, तर त्या एक्झामला जोरदार तुम्ही फोकस करत असाल तर त्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. परंतु जे लोक नवीन आहेत, राईट, कंबाईनचा अभ्यासाला जस्ट सुरुवात केली होती आणि एक्झाम दिली आणि अजून अंदाज येत नाही एक्झाम किंवा मार्क आपले चाळीस पन्नास किंवा आता साठ पर्यंत किंवा एकसष्ट बासष्ट कट ऑफ जातोय आणि पुढच्या वेळी आणखीन काय असणार आहे, राज्यसेवेचे ऑब्जेक्टिव्हवाले जे लोक आहेत ते पुढच्या वेळी ट्राय घेतील, वेळ घेतील नोव्हेंबरची एक्झाम द्यायला, आणि त्यामुळे आपल्याला जोरदार प्रिपरेशन करून जर पोहोचायचं असेल तर त्यासाठी आपली दोन हजार पंचवीस साठी आपण निश्चय बॅच लॉन्च लॉन्च केलेली आहे कंबाईनच्या गट ब आणि गट क साठी. हे लक्षात घ्या की ही पूर्व आणि मुख्य एकत्रित बॅच आहे. या बॅचमध्ये पूर्ण एक दोन दोन तासाचे सेशन असतात, दोन दोन तासाचे दोन सेशन, चार तास शेड्यूल चालतं. सोमवारी नऊ तारखेला नऊ जूनला आपलं ओपन सेशन असणार आहे आणि सोळा जून पासून संध्याकाळी तीन ते आठ या वेळेमध्ये आपण ही बॅच रन करणार आहोत, राईट. ठीक आहे. इनिशियली आपण पूर्णपणे पूर्व परीक्षेवर फोकस करतोय आपल्या प्रिलिम पर्यंत आणि त्याच्यानंतर मेन्सचा अभ्यास आपण करणार आहोत या बॅचमध्ये. म्हणून या आतापर्यंत झालं नाही सर, म्हणजे मागच्या एक्झामला नाही झालं, गट क च्या पेपरला पण सगळेच म्हणताय सोपा गेलाय, राईट, किंवा जे काही मिक्स प्रतिक्रिया आहेत त्याच्यामुळे अंदाज येत नाहीये नेमकं <clears throat> चुका कुठे झाल्यात आणि इम्प्रुव्हमेंट कुठे करायची, तर त्यासाठी निश्चय बॅच तुमच्यासाठी नक्कीच उपयोगाची ठरेल. आणि जर तुम्ही ऑलरेडी अकॅडमीचे स्टुडंट असाल आणि तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या नंतरचे जे आपले स्टुडंट येतील तर त्यांना आपल्या अकॅडमीबद्दल आणि या निश्चय बॅचबद्दल कळवणं तुमचं कर्तव्य आहे. मग ते जॉईन करू किंवा नाही करू, पण ॲटलिस्ट तुम्हाला कळवा तुम्ही तुमच्या बरोबरच्या मित्रांना की बाबा आपल्याकडे ही बॅच सुरू होत आहे, राईट. ठीक आहे. चला, एक्कावन्न पासून पासष्ट पर्यंत क्वेश्चन्स होते, हार्डली काही वेळ एक्सप्लेन करण्याचे आहेत, तर त्याच्यामुळे पुढच्या काही वेळामध्ये आपण हे पंधरा क्वेश्चन बघू. सगळ्यात पहिला अधिकारांची विभागणी शेड्यूल विचारलेला आहे. आता हे कृपया लक्षात घ्यायचं की इथे काहीही जरी विचारलं तरी पण शेड्यूल, पार्ट्स, कोणताही रॅन्डम प्रश्न आला तर ट्रॅडिशनल क्वेश्चन काय असतो, जोडलावाचा मुद्दा असतो. आणि इथे काय आहे, डायरेक्ट वन लाईनर आहे, म्हणजे क्वेश्चन काढणाऱ्याने तुम्हाला खूप जास्त इझिली मार्क्स दिलेला आहे. केंद्र राज्य संबंधांमध्ये शेड्यूल ए येतं विचारलं केंद्र राज्य अधिकारांची विभागणी, ही शेड्यूल सात मध्ये आहे, आठ मध्ये भाषेचा मुद्दा आहे, सहा मध्ये आणि पाच मध्ये किंवा पाच आणि सहा मध्ये शेड्यूल एरिया आणि ट्रायबल एरिया आहे. वन टू थ्री फोर मध्ये टू आणि थ्री मध्ये कन्फ्युजन होतं. दोन नंबरला शपथ आहे की वेतन आहे, तर वेतन लक्षात घ्यायचं आणि मग शपथ कसं लक्षात घेणार आहे, तर आपल्याकडचे लोक अगोदर आयडियली काय घ्यायला पाहिजे, शपथ घेतल्यानंतर वेतन सुरू व्हायला पाहिजे की नाही, पण आपल्याकडचे लोक भामटेत, राईट, अगोदर वेतन घेतात, राईट, आणि मग शपथ घेतात. या पद्धतीने राज्यसभेच्या त्याच्यानंतर येतो राज्यसभेच्या जागांचा मुद्दा. तर इथे कृपया लक्षात घ्यायचं की क्रम दोनला आणि तीनला कशा पद्धतीने आहे, राईट. ठीक आहे.
त्यानंतर शेड्यूल, ठीक आहे, पाच बघितलं, सहा बघितलं. पाच मध्ये काय आहे? शेड्यूल एरिया, सहा मध्ये ट्रायबल एरिया आहे, राईट. शेड्यूल एरिया पर्टिक्युलरली दहा राज्यांसाठी पेसा कायदा आहे, ट्रायबल एरिया हा चार राज्यांसाठी तुम्हाला माहिती आहे. त्यानंतर शेड्यूल झाले. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे फिफ्टी टू नंबरचा, बी आर आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेचं हृदय आणि आत्मा, एकदा राज्य घट राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेमध्ये हा प्रश्न ऑलरेडी विचारला गेला आहे. हृदय आणि आत्मा किंवा आंबेडकर कलम बत्तीस ला काय म्हणतात, तर हृदय आणि आत्मा या अनुषंगाने ऑप्शन्स होते. तर कलम बत्तीस हे सगळ्यात तीन चार कलमांपैकी एकतीस ते बत्तीस तेहतीस चौतीस या चार पैकी सगळ्यात महत्वाचं एकच आहे. म्हणजे या प्रश्नाला वरच्या आणि या प्रश्नाला मिळून तुमचा दहा सेकंद लागायला पाहिजे की दहा दहा सेकंदाचा मुद्दा, म्हणजे हा क्वेश्चन वाचला, आन्सर काढलं, गोल केला, दहा सेकंदामध्ये झाला. पुढचा क्वेश्चन दहा सेकंदामध्ये झाला. असं जर झालं असेल तरच तुम्हाला काय होणार आहे, तुमच्या कंबाईनच्या जे वीस क्वेश्चन मॅथ्सचे विचारले आहेत त्याला वेळ मिळणार आहे, राईट. ठीक आहे, कलम बत्तीसचा मुद्दा कम्पॅरेटिव्हली सोपा आहे. फिफ्टी थ्री, राष्ट्रपतीच्या संदर्भात कोणते विधान बरोबर आहे? बरोबर विचारलंय. अठ्ठावन्न मध्ये राष्ट्रपतीच्या पदासाठी जे वर्णन केलेलं आहे, याचा अर्थ काय? निकष, राईट. इथे काय म्हटलंय? क्वालिफिकेशन, पात्रता काय आहे अठ्ठावन्न मध्ये. आता बऱ्याच लोकांनी राष्ट्रपतीचे कलम पाठ केले, राज्यपालांचे कलम पाठ केले, चोपन्न, पंचावन्न, छप्पन्न या गोष्टी मी पाठ करायला सांगतो, कंबाईन साठी महत्वाच्या. राज्यसेवेला इतकं काही गरजेचं नसतं. राज्यसेवेला तुम्ही मेजर मेजर महत्वाचे कलम म्हणजे कुठे राष्ट्रपती कुठे आहेत, त्रेपन्न चोपन्न मध्ये प्रक्रिया, त्याच्यानंतर शपथ साठ मध्ये, एकसष्ट मध्ये महाभियोग आणि बहात्तर मध्ये पार्डन किंवा अधिकार त्यांना क्षमा करण्याचे अधिकार. तर हे आपल्याला असा माहिती असायला पाहिजे. राज्यसेवेमध्ये तुम्ही चोपन्न पंचावन्न मधला फरक गरजेचा नसतो, परंतु कंबाईनच्या गट ब गट क मध्ये तुम्हाला हे पाठ असायला पाहिजे. अठ्ठावन्न चौकटीचा भाग होता का? हो. ज्यांचा नव्हता त्यांनी काय केलं रे सांगायचं, हा लक्षात. जर पाठ नव्हतं तर काय करायला पाहिजे या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. राष्ट्रपतीने घटनेचे उल्लंघन केले तर महाभियोग करून पदावरून दूर काढता येतं. कलम एकसष्ट मध्ये महाभियोग आहे. राज्य घटनेचं उल्लंघन, त्याला घटनेचा भंग शब्द वापरलेला आहे, परंतु घटनेचा भंग हा घटनेमध्ये डिफाईन केलेला आहे का? डिफाईन केलेला नाही. हा राज्यसेवेचा प्रश्न झाला, राईट ना. हा राज्यसेवेचा प्रश्न झाला. किंवा इव्हन किंवा इव्हन तुमच्या युपीएससी ला सुद्धा विचारला जातो. घटनेचा भंग डिफाईन केलेला नाही का नाही? पुन्हा एकदा एक्झिक्युटिव्हला पॉवर जास्त ठेवलेला आहे, राईट. ठीक आहे, त्याच्यामुळे हा मुद्दा शंभर टक्के दोन्ही विधाने बरोबर आहेत. इथे अं, योग्य विचारला आहे. पर्याय क्रमांक दोन अ आणि ब दोन्हीही योग्य आहेत. पुढे एकाच व्यक्तीची दोन किंवा अधिक राज्यांसाठी राज्यपाल म्हणून नियुक्ती, सगळ्यांना माहिती आहे. कितवी घटना दुरुस्ती? सातवी घटना दुरुस्ती. हायकोर्टचा पण मुद्दा आहे ना, दोन किंवा अधिक राज्यांसाठी एक हायकोर्ट असणार आहे, सातवी घटना दुरुस्ती. अजून सातव्या घटना दुरुस्तीमध्ये काय होतं? तीनशे पन्नास ए, तीनशे पन्नास बी, हा सुद्धा तो कुठे जातो तुमचा? सातव्या घटना दुरुस्तीमध्ये जातो, राईट. ठीक आहे, त्याच्यानंतर अं सातव्या घटना दुरुस्तीच्या अनुषंगाने इतका इनफ आहे. आता याच्यामध्ये राज्यपाल, राईट, राज्यपालाची नियुक्ती कोण करणार आहेत? तर नियुक्ती करणार आहेत राष्ट्रपती. कलम विचारला गेले मागच्या वेळी, राष्ट्रपती नियुक्ती करतील, एकशे पंचावन्न मध्ये आहे. आणि शपथ कोण देतील? हायकोर्टचे मुख्य न्यायाधीश, राईट ना, मुख्य न्यायाधीश शपथ देतील. बघा राज्यपाल तुम्ही किती पाठ करून ठेवलाय आणि एक्झाम मधला एक्झामला मात्र तुम्हाला खूप सोपा विचारला गेलेला आहे, राईट. ठीक आहे, त्याच्यानंतर हा राज्यपालाचं वेतन कोण ठरवतं? वेतन संसद ठरवणार आहे. जे मुद्दे वेगळे वाटतात तेवढे सांगतोय फक्त. वेतन संसद ठरवणार आहे आणि जर दोन राज्यांसाठी तो राज्यपाल असेल तर तेव्हा त्याचं वेतन कोणाला किती डिवाइड करायचं यामध्ये राष्ट्रपती सांगतात. हा मुद्दा ऑलरेडी आपण क्लासमध्ये हायलाइट करतो, राईट. पुन्हा एकदा महत्वाचा क्वेश्चन डायरेक्ट बरोबर यायला पाहिजे होता. सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्यच्या व्यतिरिक्त म्हणजे मुख्य तर न्यायाधीशांच्या संख्येत वाढ करण्यासाठी संसदेला साध्या बहुमताने ठराव करावा लागतो. आता एक कृपया लक्षात घ्या, सिंपल विचारलंय की संसद कायदा करते. काय करते संसद? कायदा करते, राईट. आणि तो कायदा कसा असतो? साध्या बहुमताने मंजूर होणारा, आणि म्हणून येतं ते तुमच्या विशेष बहुमतामध्ये घटना दुरुस्ती करावी लागते रे, इथं पण येणार नाहीये, सर्वोच्च न्यायालयाचा मुद्दा आहे. आणि सर्व राज्यांच्या विधानसभेचे सहमती हा मुद्दाच घटनेमध्ये नाहीये, राईट. त्याच्यामुळे तुम्हाला अं, <clears throat> जास्तीत जास्त दोन आणि तीन मध्ये हा अजिबात होणार नाही, हा साध्या बहुमताने होणार आहे आणि त्यामुळे याला घटना दुरुस्ती असं नाही, राईट. ठीक आहे. त्यामुळे इथे सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या संख्येत वाढ कराय संख्येत वाढ करायची आहे तर संसद कायदा करेल, आणि जर हायकोर्ट मधल्या जजेसच्या संख्येत वाढ करायची आहे तर राष्ट्रपती आपल्या अधिकारामध्ये हायकोर्टच्या जजेसची संख्या वाढवतील, राईट. ठीक आहे, हा डिफरन्स तुम्हाला पाठ असायला पाहिजे. त्यानंतर फिफ्टी फाईव्ह नंतर फिफ्टी सिक्स हा क्वेश्चन मी म्हणेल की शंभर टक्के लोकांना वेगळा काही वाटला असेल, कारण की कलम एकवीस आर्टिकल ट्वेंटी वन जो आहे तो डिफाईन करणारे कोणतेही कलम किंवा कोणतेही मुद्दे आपण पाठ करत नाही, राईट. किंवा कोणते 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 केसेस झाल्या आपण पाठ करायचं नसतं. दोन तीन गोष्टी तुम्हाला माहिती आहे, उन्नीकृष्ण खटला माहिती आहे किंवा मेनका गांधी खटला माहिती आहे, तर ह्या गोष्टी माहिती आहेत म्हणून तुम्हाला माहिती आहे, अदरवाईज ह्या गोष्टी पाठांतराचा भाग नव्हता. आणि तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी हा प्रश्न कदाचित चुकवला असेल. बघा काय लिहायचं नाही याच्याबद्दल मी बोलतो, याच्याबद्दल मला असं वाटतं की बघा असं केलं विचारलंय ना तुम्हाला क्वेश्चन, याचा अर्थ हा तुमच्या फंडामेंटल राईटशी संबंधित आहे का, कसं लक्षात येणार? तर जास्तीत जास्त महत्वाचे कोणते ऑप्शन्स आहेत ते बघा. बँकिंग नाही, वैद्यकीय निगा, शिक्षण आणि पर्यावरण. मग मला असं वाटतं की एक तीन चार याच्यामध्ये महत्वाचं आहे, एन्व्हायरमेंट सुद्धा महत्वाचा आहे. आणि परत आणखीन जास्त प्रायोरिटी द्यायची म्हटली तर परत एकदा मी काय म्हणेन, शिक्षण आणि मेडिकल केअर याच्यापैकी जे लिहायचं ते लिहा. आणि म्हणून मी सर तीन लिहिला चुकलो चालणार आहे, किंवा मी एक लिहिला आणि बरोबर आलो चालणार आहे. मग किती लोकांनी तुक्का मारला ते पण सांगा कमेंट बॉक्समध्ये. याचं उत्तर काय विचार केला आणि काय लिहिलं, मुद्दा लक्षात घ्या. हा प्रश्न चुकायला पाहिजे होता, जर चुकला असेल तर तुमचे चौदा बरोबर येतील, आणि हा प्रश्न जर चुकला नसेल तर तुमचे पंधरा बरोबर यायला पाहिजे. बाकीचा कुठेही प्रश्न चुकणार नाही, अजिबात चुकायला नको. आणि जर चुकला असेल तर फक्त कशामुळे चुकेल तुमचा, गडबडीत गडबड केल्यामुळे किंवा काळजीपूर्वक वाचल्या न वाचल्यामुळे, राईट. ठीक आहे, तो गोंधळ घालू नका. आन्सर शंभर टक्के बरोबर यायला पाहिजे, याचा आन्सर एक आहे. त्याच्यानंतर फिफ्टी सेव्हन नंबरचा क्वेश्चन होता, सत्या सेव्हन्टी थर्ड अमेंडमेंट भारतातील ग्रामीण भागातील पंचायत राज व्यवस्थेबद्दल आहे. येस, पंचायत राज व्यवस्थेबद्दल सेव्हन्टी थर्ड अमेंडमेंट भाग नाईन आहे, आणि भाग नाईन ए मध्ये तुमचा सेव्हन्टी फोर्थ अमेंडमेंटने शहरी स्थानिक स्वराज्य संस्था जोडलेल्या आहेत, राईट. मग विधान विचारले बरोबर. मग पुन्हा एकदा खूप स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन आलाय. पंचायत राजवर तीन प्रश्न आलेले आहेत आणि तिघही शंभर टक्के बरोबर असणारच आहे किंवा शंभर टक्के चौकटीचा भाग असणार आहे. त्याच्यानंतर हे दोन्ही विधानं बरोबर आहे, त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती.
फिफ्टी एट समाजवादी आणि धर्मनिरपेक्षता या संज्ञांचा समावेश घटना दुरुस्तीद्वारे. फिफ्टी सेकंड सॉरी कोणती फोर्टी सेकंड अमेंडमेंट ऑप्शन मध्ये काय एक्केचाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस आणि शेहेचाळीस. घटनेमध्ये पर्टिक्युलरली प्रिएम्बल मध्ये अमेंडमेंट किती वेळा झाली? फक्त एकदाच झालेली आहे. समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि अखंडता, इंटिग्रिटी या पद्धतीने शब्द ऍड केलेले आहेत, आम्ही बघितलाय. त्यानंतर हा आता बघा, आपण चौदाचा, पंधराचा, सोळाचा, सतराचा अभ्यास करत असताना खूप डिटेल करतो, राईट? परंतु क्वेश्चन खूप जास्त वरवर विचारला गेलेला आहे. पंधरा मध्ये इथे म्हटलंय की यानुसार राज्यात धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान यापैकी कोणत्याही कारणावरून नागरिकांमध्ये भेद केला जाणार नाही. त्याच्यानंतर समान संधी, नोकरीमध्ये समान संधी असेल तर कुठे सोळा मध्ये, अस्पृश्यता बंदी कुठे असेल सतरा मध्ये, आणि कलम चौदाचा मुद्दा काय आहे? कायद्यासमोर समानता, राईट? ठीक आहे. सो कम्पॅरेटिव्हली यामध्ये अ ला रोमन चार पकडला, अ ला रोमन चार पकडला की आन्सर पर्यंत पोहोचायला दोन ऑप्शन मिळतात आणि हा चौकटीचा भाग असायलाच पाहिजे. फंडामेंटल राईट्स आहे, तुम्ही याच्यामध्ये काय काय पाठ करून ठेवलंय? तुम्ही पाठ केलंय की कायद्याचे समान संरक्षण कुठून घेतलं, कायद्याचे सम-, कायद्यासमोर समानता कुठून घेतली, क-, कलम चौदाचे अपवाद पाठ केले तुम्ही, पंधरा सहा सोळा सहा पाठ केले आणि क्वेश्चन खूप वरवर आलेला आहे, राईट? ठीक आहे. पुढे क्वेश्चन नंबर फिफ्टी नाईन झालाय, सिक्स झिरो सिक्स झिरो मध्ये काय विचारलंय? विधानसभेची तरतूद. आता हा क्वेश्चन खूप जास्त, अ, लोकांना त्रास देऊन गेला असेल, जर नसेल त्रास देऊन गेला तर तुम्ही छान अभ्यास केलेला आहे, राईट? किती कलम आहे? एकशे सत्तर कलम असायला पाहिजे. कलम पर्याय क्रमांक एक त्याचा आन्सर आहे. बघा वन आपल्या, अ, राज्यघटनेमध्ये, सॉरी राज्यघटनेमध्ये नाही, सेव्हन्टी एट ला एक्झिक्युटिव्ह संपतात केंद्रातले आणि वन सिक्स्टी सेव्हन ला राज्यातले एक्झिक्युटिव्ह संपतात, राईट? पीएमचं कर्तव्य आहे, अ, राष्ट्रपतींना माहिती पुरवणं आणि स-, सीएमचं कर्तव्य आहे राज्यपालांना माहिती पुरवणं, राईट? वन इथपर्यंत बरोबर होतो. सेव्हन्टी नाईन ला संसद चालू होते आणि म्हणून वन सिक्स्टी एट ला राज्य विधिमंडळ चालू होतं, राज्य विधिमंडळ. आणि कालच्या टेस्ट सिरीज मध्ये हा क्वेश्चन टाकला होता मी आपल्या कंबाईनच्या मेनच्या टेस्ट सिरीज मध्ये. वन सिक्स्टी एट ला राज्य विधिमंडळ म्हणजे राज्य लोकसभा, सॉरी विधानसभा, विधान परिषद आणि राज्यपाल. राज्यपाल येतो का इथे? राष्ट्रपती येईल का? सेव्हन्टी नाईन मध्ये पार्लमेंटमध्ये येतो. एटी ला अप्पर हाऊस येतो म्हणजे कोणती? राज्यसभा. आणि एटी वन ला येते लोकसभा. कारण की क्रम कसा आहे, सेव्हन्टी नाईन ला अगोदर डिफाईन केलं पार्लमेंट, मग लोक राज्यसभा अप्पर हाऊस आणि मग लोकसभा लोअर हाऊस. राज्यांच्या इथे थोडंसं वेगळं आहे. वन सिक्स्टी नाईन ला विधान विधान परिषद येते का? नाही. विधान परिषद तयार करायची की नाही, राईट, किंवा रद्द करायची, अबोलिशन, राईट ना, creation or abolition of state legislative council या पद्धतीने विधानसभेचा ठराव मांडायला वन सिक्स्टी नाईन ठेवलेला आहे. आणि मग वन सेव्हन्टी असेल तर वन सेव्हन्टी कोणासाठी असेल?
वन सेवन झिरो असेल तुमच्या विधानसभेसाठी आणि मग वन सेव्हन्टी वन येतो विधान परिषदेसाठी. म्हणजे काय झालं, राज्यसभा हा अप्पर हाऊस अगोदर आला, तसं विधान परिषद अप्पर हाऊस अगोदर येणं अपेक्षित आहे, परंतु आला का तो? नाही. का नाही येत? कारण की तयार करायचं हे कोणाच्या मर्जीवर आहे? विधानसभेच्या. त्यामुळे वन सेव्हन्टीला कोण येतं अगोदर? विधानसभा. आणि मग तयार झाली तर कशी असेल? तर ती वन सेव्हन्टी वन ला येते विधान परिषद. कळालं का? राईट. या पद्धतीने लक्षात ठेवूयात आणि हा याच्यानंतर क्वेश्चन चुकू नका. तुमच्यापैकी काही लोक चुकले असतील, हा प्रश्न चुकला असतील आणि मग सर कन्फ्युजन झालं, काही कन्फ्युजन व्हायची गरज नाही. एवढं चांगलं व्यवस्थित लक्षात घेतलं की गडबड होत नाही. ठीक आहे, पुढे कोणता झाला क्वेश्चन? सिक्स झिरो झाला. ठीक आहे, आन्सर एक आहे. हा, सिक्स्टी वन कॅबिनेट मिशनचे सदस्य नव्हते. लॉरेन्स अलेक्झांडर क्रिप्स, येस, ओळखीचे कोण आहे? तिघं ओळखीचे आहेत. पर्याय क्रमांक एक पुन्हा एकदा सिक्स्टी वनचं एक. त्यानंतर सिक्स्टी टू काय म्हटलंय? दोनशे त्रेचाळीस ई पण ग्रामपंचायत त्यावेळी अंमलात आलेल्या कोणत्याही कायद्यानुसार तत्पूर्वी विसर्जित झाली नसेल तर ग्रामपंचायतीचा कालावधी कधी असतो रे? लोकसभेपासून, ग्रामपंचायतीपासून, पंचायत समिती, जिल्हा परिषद, मनपा, नगरपालिका, राईट, नगरपंचायत किंवा त्याच्यानंतर आणखीन विधानसभा, विधान परिषद, सॉरी विधान परिषद नाही ना, विधानसभा आणि लोकसभा, या सगळ्यांचा कालावधी किती वर्ष आहे? पाच वर्ष. कधीपासून? निवडणुकीनंतरच्या पहिल्या बैठकीकरता केलेल्या दिनांकापासून. सगळ्यांचं बरोबर यायला पाहिजे. पर्याय क्रमांक चार आन्सर असायला हवं, राईट, सगळ्यांचं बरोबर आलेलं आहे. त्यानंतर सिक्स्टी थ्री संघराज्य वैशिष्ट्ये कोणाचा समावेश होत नाही? नाही विचारलंय, नाही तर पटकन काय होईल, संघराज्य वैशिष्ट्ये हा हे येतं, हे येतं, क आणि ड, सी आणि डी आहे ऑप्शन मध्ये आहे, परंतु विचारलं काय, काय होत नाही म्हणजे आता याचा अर्थ काय विचारलंय, एकात्मिक वैशिष्ट्ये विचारलेले आहे, राईट. ठीक आहे, अखिल भारतीय सेवा आणि एकेरी न्याय व्यवस्था एक आहे, एकात्मिक वैशिष्ट्य आहे. एकारी एकेरी न्यायव्यवस्था आठवतंय का? राईट, या पद्धतीने आहे. हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट आहे, हायकोर्ट आहे आणि मग डिस्ट्रिक्ट कोर्ट आहे. किंवा इकडे या अनुषंगाने जर पकडली आपण की स्टेट आहे आणि सेंटर आहे, तर सेंटरचे आणि स्टेटचे या अँगलने जर विचार केला तर दोघांचे कायदे एकमेकांना तपासण्याचा अधिकार आहे, राईट. सुप्रीम कोर्ट केंद्राचा आणि राज्याचा कायद्याची व्हॅलिडिटी चेक करतं, सेम ॲज हायकोर्ट सुद्धा केंद्राची आणि राज्याची घटनात्मकता कायद्यांची चेक करण्याचा अधिकार त्याला आहे. याला सुद्धा आपण काय म्हणू शकतो, एकात्मिक व्यवस्था, न्यायव्यवस्था एकेरी. त्यामुळे ए आणि बी हे आहे एकात्मिक विचारला आहे, काय होत नाही संघराज्यामध्ये, तर सी आणि डी येतं, येत नाही तर ए आणि बी, पर्याय क्रमांक दोन त्याचा आन्सर असायला हवं. <clears throat> त्यानंतर सिक्स्टी फोर काय म्हटलंय, पंचायतीमध्ये महिलांना आरक्षणाची तर आरक्षणाचा मुद्दा आहेच कुठे रे, डी मध्ये रिझर्वेशन आहे. आणि जे की पुन्हा एकदा ए बी सी डी सगळ्या गोष्टी पाठ आहे आपल्या अगदी के पर्यंत, निवडणूक का, राईट, के कलमाचा मुद्दा आपण पाठ केलेला आहे. त्या पद्धतीने कृपया याच्यातला कोणताही मुद्दा चुकायचा नाही, कालावधी, रचना, हा लक्षात, राईट, ठीक आहे, ह्या सर्व गोष्टी आपला शंभर टक्के अभ्यासाचा भाग आहे. एकशे पासष्ट आवडता आहे सध्याच्या क्वेश्चन पेपरला, सध्याचा जो क्वेश्चन पेपर काढणार आहे ना त्याचा महान्यायवादी आणि महाधिवक्ताला आवडता आहे, त्याच्यामुळे कृपया याच्यावर क्वेश्चन चुकू नका.
महाधिवक्ता हा काय आहे? हायकोर्टचा जज असण्याची त्याची पात्रता असायला पाहिजे. आणि महान्यायवादी जो की शहात्तर नुसार आहे तो सुप्रीम कोर्टचा जज असण्याची पात्रता त्याची असायला पाहिजे. पॉलिटिकल पद आहे, घटनेत तरतूद असून सुद्धा कालावधी फिक्स दिलेला नाही. कालावधी फिक्स द्यायचा नाहीये म्हणून त्याचं मानधन सुद्धा राज्यपाल देतात, कायदा केलेला नाहीये, राईट. ठीक आहे, त्या पद्धतीने हे आपले पंधरा क्वेश्चन्स होते. पुन्हा एकदा सांगतो की तुमचा प्रश्न चुकला असेल तर तो एकच चुकला असेल, जो इथे आपण त्याला म्हणू हा परमानंद कटारा विरुद्ध युनियन ऑफ इंडिया, हाच एक प्रश्न चुकला असेल. अदरवाईज चुकायला नको होता कोणताही प्रश्न, आणि याचा चुकून तुम्ही मारला असेल आन्सर एक तर तुमचं उत्तर बरोबर आलं असेल. मग सांगा जर तुम्ही मारलं एक किंवा तीन, बघा एक किंवा तीन मारलं, एक किंवा तीन आणि त्याच्या पलीकडे मारलं असेल तर काय विचार करून मारलं ते बघा. Polity च्या पेपरमध्ये बँकिंग नकोय एवढा जर विचार झाला तर जास्त प्रायोरिटीचं काय आहे या अँगलने विचार करा. मग फंडामेंटल राईटच्या अनुषंगाने विचार करा. एन्व्हायरमेंट पण महत्वाचं आहे तसं बघायला गेलं तर, म्हणजे मग एक तीन चार याच्यावरही प्रश्न वाटू शकतो. परंतु परत एकदा आणखीन जर पुन्हा एकदा प्रायोरिटी ठरवायची म्हटली तर जास्त मला महत्वाचं मेडिकल केअर किंवा एज्युकेशन वाटायला पाहिजे. एज्युकेशनचं प्रकरण तर कलम एकवीस मध्ये आपलं कृष्ण उन्नी कृष्ण आहेच आंध्र प्रदेश विरुद्धचं, राईट. त्याच्यामुळे मग प्रायोरिटी माझी कुठे झाली, पर्याय क्रमांक एक ला. ठीक आहे, झालं, आवरलं आपलं. ठीक आहे, होपफुली तुम्हाला सगळ्यांना क्वेश्चन पेपर सोपा गेला असेल. जे लोक कंबाईनची बॅच जॉईन करू इच्छितात त्यांच्यासाठी निश्चय दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आपलं आपण बॅच रन करतोय. कार्यशाळा त्याची नऊ जूनला संध्याकाळी पाच वाजता आहे आपल्या गांजवे चौकातल्या हॉलमध्ये, आणि पण सोळा तारखेपासून बॅच चालू होणार आहे. याची फीज, जे लोक फीज बद्दल बोलतात त्यांच्यासाठी सांगतो, सतरा नऊशे नव्याण्णव फीज आहे आणि पहिल्या काही ऍडमिशनसाठी आम्ही डिस्काउंट सुद्धा ठेवलेला आहे. आपण इंटिग्रेटेड बॅचची फी पहिल्यांदा कमी केलेली मागच्या वर्षापेक्षा, आणि त्याच्यामुळे ही फी ऑनलाईन बॅचसाठी याच्यापेक्षा कमी आहे. जे काही ऑनलाईन बघताय त्यांनी ऑनलाईन बॅच जॉईन करू शकता, त्याची फी सुद्धा कमी आहे आणि त्याच्यावर सुद्धा सुरुवातीच्या काही ऍडमिशनसाठी डिस्काउंट चालू आहे, राईट. ठीक आहे, तर पहिल्या वीस विद्यार्थ्यांना आपल्याकडे आपण काय करतोय, सवलत सुद्धा देतोय, त्यामुळे बघा. आणि कंबाईन गट ब गट क साठी मराठी व्याकरणचा जर तुम्हाला रिव्हिजन बॅच जॉईन करायची असेल तर रिव्हिजन बॅच नामदेव सरांची आता फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच चालू होणार आहे. संध्याकाळी सॉरी सकाळचं शेड्यूल आहे तिचं, सकाळी आठ वाजता सहा तारखेपासून साधारणपणे बारा दिवस रेग्युलर चालेल. मराठीचा अभ्यास चांगला झाला असेल आणि वेळ आहे तर त्या केसमध्ये रिव्हिजन बॅच जॉईन करा. दररोज तीन तीन तास त्याच्यातून कव्हर होईल आणि तुम्हाला मार्क्स वाढायला आणखीन जास्त संधी मिळेल, राईट. इथपर्यंत आलात आहात तर आता व्हिडिओला लाईक बटन दाबा छानपैकी, चॅनलला सबस्क्राईब करा आणि thank you बोलून निघून जा. All the very best, thank you very much, thank you.